श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पाच नोव्हेंबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे कार्तिक tripurari Purnima. आज आपल्याला आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकर, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची आपल्याला उपासना करायची असते. कार्तिक tripurari Purnima ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि देवतांना या दैत्याच्या जाचातनं मुक्त केलं आणि तेव्हापासूनच ही कार्तिक पौर्णिमा tripurari Purnima या नावाने ओळखू जाऊ लागली. या दिवशी भगवान शिवशंकरांच्या स्मरणार्थ त्रिपुरवात ही मंदिरांमध्ये, मठांमध्ये किंवा आपल्या घरामध्ये जाळली जाते. ही त्रिपुरवात सातशे पन्नास वाती एकत्र करून तयार केलेली असते आणि त्यानंतर ही ज्यावेळेस आपण आज कार्तिक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये जाळतो त्यावेळेस आपल्या घरातील वाईट शक्ती, इडा पिडा, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होत असतात. ही वात जी आहे तर ती कुठेही ज्या ठिकाणी धार्मिक दुकाने असतात तर त्या ठिकाणी आपल्याला मिळून जाते. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजेच चार ते सातच्या कालावधीमध्ये तुम्हाला ही त्रिपुरवात जी आहे तर ती जाळायची आहे. यासाठी तुम्हाला संध्याकाळी एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये त्रिपुरवात ठेवायची आहे आणि ही तुपामध्ये भिजवून ठेवायची आहे. सर्व वाती एकत्र प्रज्वलित करायच्या आणि जोपर्यंत ह्या वाती जळत आहे तोपर्यंत भगवान शिवशंकरांची तिथे सेवा करायची आहे. जागेवरनं उठायचं नाही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा किंवा शिवमहिमा स्तोत्रमचं पठण करा. दारिद्र्यदहन शिवस्तोत्रमचं पठण करू शकता किंवा मग शिवस्तुतीचं पठण करू शकता. भगवान शिवशंकरांची जी कोणती सेवा तुम्हाला येते ती सेवा तुम्हाला ही वात जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत करायची असते. तर अशी ही त्रिपुरवात आज संध्याकाळी घरामध्ये आवर्जून जाळा. वर्षातून फक्त एकदाच ही संधी आपल्याला येते की आज फक्त ही त्रिपुरवात जाळली जाते. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर शत्रू तुमच्या घरी येऊन तुमची माफी मागेल. चोवीस तासात घरातील इडापिडा, नजरबाधा नष्ट होईल, दारिद्र्य दुःख संपून जाईल, अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल, पैशांच्या अडचणी दूर होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. बघा, tripurari Purnima ही शिवशंकरांना समर्पित असते. संपूर्ण चार महिने या सृष्टीचा कारभार म्हणजे चातुर्मासामध्ये भगवान शिवशंकरांनी सांभाळलेला असतो आणि त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेपासूनच हा कारभार भगवान विष्णू स्वतः सांभाळतात.
आणि भगवान शिवशंकरांच्या स्मरणार्थ आपल्याला ही tripurari Purnima जी आहे तर ती साजरी करायची असते. त्यामुळे आज घरामध्ये काही प्रभावी अशा सेवा आवर्जून झाल्या पाहिजे. त्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर शिवलीलामृतचा अकरावा अध्याय हा आवर्जून आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्या घरामध्ये पठण करा. पठण करणं जर तुम्हाला शक्य नसेल तर श्रवण करा. त्याचबरोबर पौर्णिमा तिथी आहे. पौर्णिमा तिथी ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असते आणि प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते, पण tripurari Purnima ही सर्वात श्रेष्ठ आणि पवित्र पौर्णिमा मानली जाते. याला मोक्षप्राप्तीची पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आज घरामध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी सहस्रनाम, लक्ष्मी चालिसा, लक्ष्मी स्तुती, त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आवर्जून पठण करावं. आज घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. घरामध्ये चुकूनही आज कोणाचाही अपमान करू नका. आणि त्याचबरोबर जे काही सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या आवर्जून आपल्याला करायच्या असतात. घरामध्ये आज धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्या. फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून आपली संपूर्ण फरशी व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्या. संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा आपल्याला एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि त्याचबरोबर हा जो एक अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो सुद्धा आपल्याला करायचा आहे. बघा, आता हा उपाय कशासाठी आपल्याला करायचा आहे. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं आपल्याला फळ मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही. सतत वारंवार कुठे ना कुठे हा पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असतो आणि नकारात्मक शक्ती जी आहे तर ते आपल्या घरामध्ये सतत प्रवेश करत असतात आणि घरामध्ये आलेला पैसा अखंड राहत नाही. तर त्रिपुरारी पौर्णिमेला देव दीपावली या नावाने देखील ओळखलं जातं. आज ज्या वेळेस आपण देवी लक्ष्मीचं पूजन करतो त्या लक्ष्मीला आपल्याला डाळिंब जे आहे तर ते प्रसाद स्वरूपामध्ये तुम्हाला अर्पण करायचं असतं. डाळिंब ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हे अर्पण केल्यामुळे घरातील सर्व दोष नष्ट होतात, अखंड लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते. लक्ष्मी पूजनापेक्षा सुद्धा देवदीपावलीला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे आज आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं मी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सत्यनारायण जर शक्य असेल तर आवर्जून आज घरामध्ये सत्यनारायण तुम्हाला करायचं आहे. बघा, माता लक्ष्मी या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. कारण माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे तर ते आहे भगवान विष्णूंची सेवा. सत्यनारायण सुद्धा प्रदोष काळामध्ये केलं जातं. आज पौर्णिमेची समाप्ती ही साडेसहाला होणार आहे. त्यामुळे साडेसहापर्यंत ज्या काही सेवा असेल, जे काही स्तोत्र मंत्र असेल तर ते सर्व पठण श्रवण करून आपल्याला घ्यायचं आहे. ज्या काही पूजा असेल तर त्या सर्व आपल्याला करून घ्यायच्या आहे.
पण जर सत्यनारायण तुम्हाला नाही साडेसहापर्यंत शक्य तर रात्री आठ साडेआठपर्यंत कधीही केलं तरीही चालेल. आता संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कापुरासोबत ही एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे. घरामध्ये सतत भांडण होत असेल, शत्रू त्रास देत असेल, मुलांच्या अडचणी संपत नसेल तर ते सर्व दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कापूर ठेवायचा आहे आणि कापूरसोबतच तुम्हाला काही वस्तू ठेवायच्या आहे. त्यामध्ये गाईच्या शेणापासून तयार झालेली जी गौरी असते तर ती तुम्हाला थोडीशी ठेवायची आहे. त्याचबरोबर पाच लवंग, पाच वेलची, एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि त्याचबरोबर एक तमालपत्र ज्याला तेजपत्ता म्हणतात तर ते सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. या सर्व वस्तू ठेवल्या की काय करायचं, संपूर्ण घरातनं सर्वात प्रथम या वस्तू तुम्हाला फिरवायच्या आहेत आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा. त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे आणि कापूर जो आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करून ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तिथे बसून तुम्हाला दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण जर तुम्ही केलं तर घरामध्ये कधीच दारिद्र्य येणार नाही. भगवान शिवाची विशिष्ट कृपा ही आपल्यावरती होईल. तर असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. वस्तू शांत झाल्या की त्यानंतर सर्व जे काही उरलेलं साहित्य असेल तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. असा हा प्रभावी उपाय आज रात्री तुम्हाला करायचा आहे. तुम्ही करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर tripur vat जी लावायला सांगितलेली आहे तर ती आवर्जून लावा. tripur vat लावल्यामुळे सुद्धा घरातील वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होतात, मनातील इच्छा पूर्ण होतात. भगवान शिवाची विशिष्ट कृपा वर्षभर आपल्यावरती राहते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.